नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
एमडी ड्रग्ज प्रकरणी तिघांना करण्यात आली अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. सांगली पोलिसांनी विट्यातील एमडी ड्रग्ज प्रकरणी आणखी तिघांना बेड्या ठोकल्या. ड्रग्ज कारखान्यासाठी पैसे पुरवणारा, ड्रग्ज बनवणारा आणि ड्रग्ज सप्लाय करणारा अशा तिघांचा यामध्ये समावेश आहे. यापैकी एक रायगड जिल्ह्यातला अलिबागचा तर दुसरा मुंबई आणि तिसरा सांगलीच्या वाळव्यातला असून जितेंद्र परमार, सरदार पाटील आणि अब्दुल रज्जाक शेख अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावं आहेत. जितेंद्र परमार हा अलिबागचा असून त्यानं ड्रग्ज प्रकरणातील मशिनरीसाठी आर्थिक मदत केली आहे. तर सांगलीतल्या वाळव्याच्या सरदार पाटील हा ड्रग्ज बनवण्याचं काम करत होता, तर मुंबईचा असणारा अब्दुल रज्जाक शेख हा ड्रग्ज सप्लाय करण्याचं काम करत होता. प्राथमिक तपासामध्ये सहा जणांची साखळी असल्याचं निष्पन्न झालं असून गुजरातच्या वापीमधून ड्रग्ज बनवण्याचा कच्चा माल मागवण्यात आल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी आणखी कुणाचा आणि कुठं कनेक्शन आहे याचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलंय. काही दिवसांपूर्वी सांगलीच्या विटा येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं एका कारखान्यावर छापा टाकत तीस कोटींचा जप्त करत माल तिघांना अटक केली होती.
झालंय.
हां sir, roll roll sir.
हां. Vita police station इथं दाखल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडं आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत त्यासाठी स सखोल कसून तपास करू. आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे नेक्सस आहे ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
मुंबई Arthur Road connection.